साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे साहित्य संमेलनाचे 12 ऑक्टोबर रोजी आयोजन. याबाबत अधिकची माहिती अशी की, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत स्थापन झालेल्या साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीतर्फे साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे साहित्य संमेलनाचे आयोजन हे दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी नांदेड शहरातील शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये करण्यात आले आहे. संमेलनाचे उद्घाटन पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते होणार असून संमेलनाध्यक्षपदी प्राचार्य डॉक्टर दशरथ इबितवार यांची निवड झाली आहे. उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी खासदार अशोक चव्हाण राहणार आहेत. कार्यक्रमास मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय शिरसाट, राज्यमंत्री माधुरी मिसाळ उपस्थित राहणार आहेत. तसेच खासदार डॉक्टर अजित गोपछडे व प्राध्यापक रवींद्र चव्हाण विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहतील. यावेळी महात्मा गांधी मिशन अभिमत विद्यापीठाचे कुलपती अंकुशराव कदम व माजी शिक्षण मंत्री कमल किशोर कदम यांचा विशेष गौरव होणार आहे. रविवारी सकाळी 8 वाजता अण्णा भाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून ग्रंथदिंडी निघेल. या ग्रंथदिंडीचे उद्घाटन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते होणार आहे. समारोप समारंभास मंत्री शंभूराज देसाई मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. सायंकाळी पुणे येथील धनंजय खुडे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. साहित्य संमेलनामध्ये तीन परिसंवाद, कवी संमेलन होणार असून पहिल्या परिसंवादाचा विषय आर्टीची निर्मिती व उपयुक्तता असा आहे. या सत्राच्या अध्यक्षस्थानी व्यवस्थापकीय संचालक सुनील वारे राहणार आहेत. प्रमुख वक्त्या म्हणून आर्टीच्या निबंधक इंद्रा अस्वार ह्या मार्गदर्शन करतील. तिसऱ्या सत्रामध्ये साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांचे कादंबरी विश्व या विषयावर परिसंवाद आयोजित केला आहे. अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर सारिका थोटवे ह्या राहणार असून प्रमुख वक्त्या म्हणून प्राध्यापक डॉक्टर विजया दाडेल, मीनाक्षी भोगे, पंचवटी गोंडाळे, डॉक्टर विजया किनीकर आणि प्रियंका गायकवाड यांचे मार्गदर्शन होणार आहे. पाचव्या सत्रामध्ये निमंत्रितांचे कवी संमेलन प्राध्यापक डॉक्टर मुकुंद राजपंखे यांच्या अध्यक्षस्थानी होणार आहे. या संमेलनास मोठ्या संख्येने समाजबांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी मुंबईच्या वतीने नांदेड येथे पहिले डॉक्टर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे साहित्य संमेलन 12 ऑक्टोबर रोजी संपन्न होत आहे. डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृह, ज्याला क्रांतिगुरू लहुजी साळवे नगरी असं नाव दिलेलं आहे, त्या ठिकाणी संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाचा मुख्य उद्देश, ज्या महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षी जे बार्टीच्या धर्तीवर आर्टी म्हणजे अण्णा भाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था स्थापन केली, त्या संस्थेचा योजना, त्या संस्थेची माहिती या लाभार्थी मातंग व त्यांच्या 12 पोटजातीच्या समाज घटकापर्यंत, त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचावी, त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूनं महाराष्ट्रामध्ये 6 साहित्य संमेलनाचं नियोजन केलं. त्यापैकी एक आपल्या नांदेड येथे होत आहे आणि 12 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता, 8 वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ ग्रंथदिंडी सुरुवात होईल आणि ती डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृहापर्यंत येईल. त्यानंतर 10 वाजेपासून ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत उद्घाटन समारंभ आहे. त्याच्यानंतर आरटीची निर्मिती आणि त्याची उपयुक्तता यावर परिसंवाद आणि त्यावर आरटीचे अधिकारी हे PPTद्वारे त्याची माहिती देणार आहेत. त्यानंतर दुसरा विषय अण्णाभाऊ साठे यांचे साहित्यातील विश्व, साहित्य विश्व या विषयावर दुसरा सत्र होणार आहे. त्याच्यानंतर तिसरा सत्र अण्णाभाऊ साठेचे कादंबरी विश्व, त्यामध्ये हे सत्र सर्व महिलासाठी आम्ही राखून ठेवलं आहे. महिला विचारवंत अध्यक्ष आहेत, महिलाच प्रवक्त्या म्हणून त्यामध्ये त्या सत्रामध्ये ते व्यक्त होतील. त्यानंतर निमंत्रणाचे कवी संमेलन आहे. त्याच्यानंतर समारोप समारंभ आहे. समारोप समारंभाच्या नंतर ह्याची आपली गाथा लोकशाहीराची हा कार्यक्रम मान्य धनंजय खुडे आणि संच पुणे यांनी सादर करणार आहेत आणि अशा पद्धतीनं सायंकाळपर्यंतचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये वैशिष्ट्यपूर्ण याच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार 10वीमध्ये 85 टक्केच्या वर, 12वीमध्ये 85 टक्केच्या वर, PhD करणारे विद्यार्थी, MPSC UPSCमध्ये क्वालिफाय होऊन झालेल्या विद्यार्थी यांचा गुणगौरव करण्यात येणार आहे. त्याचसोबत ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे, ज्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे, त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. आणि दुसरं, या साहित्य संमेलनामध्ये आपल्या भागामध्ये प्रचंड पूर येऊन गेलेला आहे. त्या पूरग्रस्त भागाला मदत म्हणून आपण फूल आणि पुष्पगुच्छ, पुष्पहार हे ठेवणार नाही, त्याऐवजी आपण पुस्तकं देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत, सत्कार करणार आहोत. ते वह्या आणि पुस्तकं त्या आपल्या पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना मान्य जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत.
जनतेला काय आवाहन करणार आहात?
जनतेला, नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेला विनंती आहे की RT सारखी नवीन संस्था आहे, वेगवेगळ्या योजनेची माहिती, केव्हा फॉर्म भरायचं, कोणत्या कोर्ससाठी भरायचं, किती तारखेपासून किती तारखेपर्यंत जाहिरात येते, ते कशा पद्धतीने भरायचं याविषयी विस्तृत असं PPTद्वारे आपल्याला माहिती दिली जाणार आहे. तरी समाजातील सर्व विद्यार्थी, कॉलेजला शिकणारे, 10वी 12वी झालेले विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी आणि आमच्या समाजातला कर्मचारी वर्ग आणि त्यांच्या कुटुंबासह आणि समाजातील शिक्षित सुशिक्षित वर्ग, ज्यांना ही योजना समाज शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवायचे आहे. त्या सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या साहित्य संमेलनाला उपस्थित राहावं अशी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.